नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे तुळशीच्या पवित्र पूजनाने. सगळ्यात आधी तुळशीला पाणी घालून तिची पूजा करून दिवसाची सुरुवात अशी एकदम बहारदार झाली आहे. इथे गावी आल्यामुळे इथली शांतता, मातीचा सुगंध आणि इथलं जेवण म्हणजेच खरं समाधान. म्हणूनच आज मी बनवते एक कोकणी पद्धतीची पारंपरिक भाजी, ती म्हणजे फणसाच्या बियाची भाजी, ज्यालाच आठळ्यांची भाजी असं म्हटलं जातं. ही एक मिक्स भाजी असणार आहे, ज्यात मी शेवग्याची शेंग, हिरवे वाटाणे, बटाटे आणि अशाच बऱ्याच भाज्या घालून ही आठळ्यांची भाजी बनवणार आहे. हीच झणझणीत भाजी मी आज तुम्हाला चुलीवर करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी या आठळ्या नीट शिजल्या गेल्या पाहिजेत, तर त्यासाठी याचे मी असे विळीवरती चिरून दोन भाग करून घेते. तुम्ही असे चिरू देखील शकता किंवा चेचून काढले तरी चालतील. हे आठळ्या अशा चिराव्या किंवा चेचायला लागतात, कारण त्यावरचं जे साल असतं ते काढावं लागतं. चिरल्यामुळे या सर्व साली पटकन निघून येतात आणि हे सर्व आठळे सोलणं सोपं होतं. फणसाचे हे आठळे पहिल्यांदा सुकवावे लागतात आणि मगच ते भाजीमध्ये वापरले जातात. तर हीच सेम पद्धत वापरून आपण हे सर्व चिरून घेऊयात आणि याची सालं कशी काढायची ते देखील बघूयात. तर हे बघा, या अशा पद्धतीने याची सालं देखील काढून घ्यायची आहेत. बाहेर कडक असणारं कवचच काढायचं आहे. याच्याच आत तुम्हाला एक बारीक चॉकलेटी रंगाची पातळ अशी साल देखील बघायला मिळेल, ती काढली नाही तरी चालेल. तर आता हे सर्व आठळे आपण सोलून घेऊयात. तर आपल्या भाजीमध्ये आपण शेवग्याची शेंग देखील वापरणार आहोत, तर त्या देखील चिरून घेऊयात. तर त्यासाठी शेंगांच्या मध्यम आकारी तुकडे करायचे आणि त्यावरचं साल देखील असं चिरून काढायचे. तर हीच सेम पद्धत वापरून सर्व शेंग्यांची सालं देखील काढून घेऊयात.
तर इथे आपल्या शेंगा चिरून सोलून तयार आहेत. त्याचबरोबर फणसाचे आठळे देखील सोलून तयार आहेत. तर आत्ता पटकन आपण भाजी बनवायला घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण टोपामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. त्यामध्ये घालायची आहे एक छोटा चमचा राई, एक छोटा चमचा जिरं, दोन तेजपत्ते, भरपूर असा कढीपत्ता, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला tomato, एक चमचा आले लसूण पेस्ट. आता आपण या सर्व गोष्टी नीट परतवून घेऊयात. गाजर देखील घालूयात. याचे थोडे मोठेच तुकडे घालायचे. एक चमचा लाल तिखट, दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा धनेपूड, एक वाटी हिरवे वाटाणे, एक चिरलेला बटाटा, दोन चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा, आठळे घालून घेऊयात. पुन्हा एकदा हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही मिक्स भाजी असल्यामुळे तुम्हाला ज्या ज्या भाज्या घालायच्या असतील त्या त्या तुम्ही घालू शकता. तर आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. मी इथे दीड तांब्या पाणी घातलंय. तुम्हाला ग्रेव्ही जितकी पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता याला मस्त अशी उकळी येऊ देऊयात. आता यावर झाकण घालून साधारण पंधरा ते वीस मिनिटं शिजू देऊयात. आता यामध्ये तयार केलेलं वाटप घालून घ्यायचंय. मी माझ्या बऱ्याचशा रेसिपीजमध्ये वाटप कसं केलं जातं ते दाखवलं आहे, तर ते नक्की चेक करा. त्यासाठीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. पुन्हा एकदा सगळं नीट ढवळून घ्या आणि साधारण दहा मिनिटं शिजवत ठेवा.
तर इथे आपली कोकणी स्टाईल पारंपरिक फणसाची आठळ्यांची मिक्स भाजी बनवून तयार आहे. गरमागरम सर्व करा आणि भाजीचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.